पटेल ना?
गोचीड किंवा माशी.
आपको तो यहाँ स्कोप अच्छा रहेगा फिर ये जलगाव वाले जो है. माझं नाव विवेक गोरकुटे, ग्रीन विजन कंपनी, पुणे. गोचीडसाठी एक सुंदर सेंद्रिय औषध आलेलं आहे बाजारामध्ये. आता आपण जे केमिकल औषध वापरतोय त्यामध्ये इंजेक्शन वापरतो किंवा गाईला बाहेरून औषध लावतो. संपूर्ण सेंद्रिय औषध आहे. 15 mlचा डोस आहे एका गाईसाठी. 3 लिटर पाण्यामध्ये 15 ml औषध टाकायचं आहे आणि स्प्रे करायचं. स्प्रे केल्यानंतर साधारण 48 तासामध्ये गोचीड तुमचा असेल, गोचीड, उवा, लिका, पिसवा सगळं सुकून जाते तुमचं. 5 दिवस गाई धुवायची नाही. गाईनं चाटलं, वासरानं चाटलं, गाई गावून असले तरी काही प्रॉब्लेम नाही. पूर्णपणे सुरक्षित असं सेंद्रिय उत्पादन आहे. मोठ्या प्रमाणात सगळे शेतकरी बांधव वापरतात हे. हे वापरल्यानंतर कुठलाही साईड इफेक्ट होत नाही गायीवरती. गाय लाल पडत नाही, गाई 2-3 दिवस बघा खात नाही, तसाही काही प्रॉब्लेम येत नाही. दुधाचं प्रमाण वाढते तिसऱ्या दिवशी, 50 ते 70 ml दूध तिसऱ्या दिवशी तुमचं वाढते. संपूर्णपणे सेंद्रिय असं सुंदर उत्पादन आहे. बरेच शेतकरी वापरतात, तुम्ही वापरा.
धन्यवाद सर.